हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. काय चाललं आहे? आली आहे मी कामावर आता. आपली रोजची ड्युटी चालू आहे. बघा सकाळचं वातावरण आणि पाऊस नाही आहे सध्या, पण तरी पावसाचं वातावरण आहे, येणार आहे पाऊस. बघा वातावरण, बघा आभाळ पूर्ण भरलेलं आहे. बघा. चला, कसे वाटते सकाळचे व्हिडिओ माझे? आता रोज सकाळी सकाळी टाकणार व्हिडिओ, तर बघत जा आणि लाईक करा, कमेंट करा छान छान, आणि नवीन भाऊ बहीण असतील ते सबस्क्राईब करा. तर आले बघा आता कामावर, रोजचंच काम आहे, आता काय करायचं, रोजची जीवाची धावपळ. मुंबईत राहणं सोपं नाही भावांना बहिणींना, लव धावपळ जीवाची, जीवाचं पाणी पाणी करावं लागतंय, सोपं नाही एवढं राहणं. काय करायचं, झोप नाही भेटत, आराम नाही भेटत, जेवण टायमावर भेटत नाही, अशी मुंबई धावपळीचं जीवन. काय करणार, करावंच लागतंय. चला आले आता, जाते वरती कामावर. बघा अंधारच बरं का अजून. सकाळचं छान असं वातावरण आहे, थंड मस्तपैकी. तर चला जाते आता, एंट्री वगैरे करते आतमध्ये, वरती जाते. एंट्री वगैरे केली, लिफ्टचं बटन दाबले. बापरे, सगळ्या लिफ्ट वरती गेल्या, एक येते खाली बघा. इथं लिफ्टसाठी लय थांबावं लागतंय. आली आली. दाखवते तुम्हाला. गेली खिडकी खोलते थोडीशी, हवा येईल बाहेरची. बघा बाहेर किती अंधार आहे. चला आता इथं जाते कामावर, नंतर बोलते, आता इथं जाते. सगळ्यांना काय चाललंय? शुभ दुपार. जेवण वगैरे झाले का तुमचं? माझं पण झालंय जेवण वगैरे. आता घरी आले मी, जरा फ्रेश वगैरे झाले, कपडे धुतले, भांडी घासली आणि घर पुसायचं आहे मला अजून, फरशी पुसायची. तर चला व्हिडिओ टाकावा. आणि मी तोंडाला काय लावलं आहे बघा, जायफळ लावलं आहे उगळून, काळे डाग आलेले ना त्याच्यामुळे बघू आता किती फरक पडतोय ते. तर हे असं लावलं आहे मी, उगळलं असं आणि लावून दिले. आता 10-15 मिनटं ठेवणार आहे, 20 मिनटं असं 15 दिवस लावणार आहे मी आता. तर बघू काय फरक होतोय चेहऱ्यावर.
तर चला मग आवरते काम. आता झाले का जेवण? आज काय पाऊस नाही, पावसाने सुट्टी घेतली. आज ऊन पडलेलं आहे मस्तपैकी बाहेर. आणि मला आराम करायचा आहे जरा थोडासा. 5 वाजत आलेत आता, जरा लवकर आले तर म्हटलं चला व्हिडिओ टाकावा. उशीर झाला व्हिडिओ टाकायला. सकाळी कामावर जाताना टाकल्या म्हणजे काढलेला ते अजून टाकलाच नाही मी, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आता आत्ता टाकावं. आता 5 वाजले. आतापर्यंत 2 व्हिडिओ टाकत म्हणजे टाकायचे असते. आता सकाळचा एक टाकला असता, आता एक टाकला असता, पण आता म्हणजे बघू आता संध्याकाळी काय जेवण बनवायचं आहे, त्याची रेसिपी येईलच. साधं सोपं आपलं असतंय. तर चला मग आराम करते मी जरा, आता राहिलेलं काम नंतर करते. आणि चेहरा पण धुवून टाकायचा आहे, 15-20 मिनटं ठेवायचं आहे तोपर्यंत. म्हटलं चला बोलावं आणि आपला व्हिडिओ काढणं होईल. तर कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि सध्या माझ्या डोळ्यावर झोप आलेली, तर बसले मी अशीच. तोंड धुवायचं आहे, मग आराम करायचा आहे जरा. एक तासभर तरी झोपलं पाहिजे, मग सकाळी लवकर उठावं लागतं ना, त्याच्यामुळं डोकं गरगरतं, मग त्याच्यामुळं आराम पाहिजेच. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. Bye bye.